नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, sapnas home schooling या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय विज्ञानाचा तिसरा धडा नैसर्गिक संसाधनाचे गुणधर्म या धड्याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. आता कंसात कोणते कोणते शब्द दिलेले आहे? तापमान, आकारमान, वस्तुमान, घनता, आर्द्रता, आल्मधर्मी, वजन, उदासीन आणि आकार. तर पहिला आहे हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता हवेच्या डॅश डॅश प्रमाणे ठरते. आता इथे काय उत्तर येईल ते पाहूया. उत्तर आहे आर्द्रते आर्द्रतेप्रमाणे ठरते. आता दुसरा आहे पाण्याला स्वतःचा टिंबटिंब नाही परंतु निश्चितच टिंबटिंब व वस्तुमान आहे. तर उत्तर आहे आकार, घनता व वस्तुमान. पाणी गोठताना त्याचे आकारमान वाढते. आकारमान ही गाळलेली जागा आहे. तर उदासीन मृदेचा पीएच सेवन असतो. तर उदासीन ही गाळलेली जागा आहे. प्रश्न दुसरा आहे, असे का म्हणतात? हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एक जिन्सी मिश्रण आहे. उत्तर पहा, हवेत अनेक प्रकारचे वायू व इतर घटक आहेत. हे सर्व मिश्रणाच्या स्वरूपात एकत्र असतात. त्यांच्या एकट्याच्या अस्तित्वाची जाणीव होत नाही, म्हणून हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे. आता दुसरा प्रश्न आहे, पाण्याला वैश्विक द्रावक असे म्हटले जाते. उत्तर आहे पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ विरघळतात म्हणून पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. खालचा प्रश्न आहे की स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तर असं का म्हणतात? कारण पाण्यात अनेक पदार्थ विरघळू शकतात. आंघोळ करणे, कपडे व भांडी धुणे अशा कामांकरिता पाण्याचा उपयोग करणे सोपे जाते. पाण्यासारखा दुसरा स्वस्त, सहज आणि सोपा पर्याय नाही, म्हणून स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही असे म्हटले जाते. पुढे तिसरा प्रश्न आहे, काय होईल ते सांगा. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले तर काय होईल? आता याचं उत्तर पाहूया. उत्तर आहे हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले की वातावरणातील आर्द्रता वाढते व हवा दमट होते. पुढे आहे जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर काय होईल? की जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर जमिनीत असणारी पोषक द्रव्ये कमी होतील. पीक घेताना रासायनिक खते जास्त प्रमाणात वापरली तर जमिनीचा पोत बिघडेल, जमीन नापीक होईल. त्याच्या पुढे आहे चौथा प्रश्न, सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गटात आहे हवा, पाणी, मृदा आणि ब गटात आहे उत्सर्जन क्रिया, प्रकाशनाचे प्रकाशाचे विकिरीकरण आणि आकार्यता. आता याची जोड्या लावूया. तर हवेची जोडी लागते प्रकाशाचे विकिरण, पाण्याची जोडी लागते उत्सर्जन क्रिया आणि मृदाची लागते आकार्यता. आता त्याच्या पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा आहे की खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. अ रेताड मृदेची जलधारणा क्षमता कमी असते.
तर हे विधान बरोबर आहे. आ ज्या पदार्थात द्रव्य विरघळते त्याला द्रावक म्हणतात. तर हे सुद्धा विधान बरोबर आहे. त्याच्या खाली आहे हवेमुळे पडणाऱ्या दाबाला वातावरणीय दाब असे म्हणतात. तर हे विधान सुद्धा बरोबर आहे. पुढचा प्रश्न सहावा, खालील चित्रांविषयी स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. इथे आपल्याला अ आणि आ चित्रे दिलेली आहेत, तर या चित्रांविषयीचे स्पष्टीकरण आपल्याला लिहायचे आहे. उत्तर, चित्र अ मध्ये जमिनीला पडलेल्या छेदात पाणी दिसत आहे. हे पाणी द्रव स्वरूपात आहे. चित्र आ मध्ये याच पाण्याचा बर्फ होत आहे. आ आकृतीत पाण्याचे बर्फ झाले म्हणजे तापमान चार डिग्री सेल्सिअस पेक्षा कमी होत आहे. चार डिग्री सेल्सिअस पेक्षा कमी तापमानाच्या पाण्याची घनता कमी होते व त्याचे आकारमान वाढते. या तापमानाला पाणी प्रसरण पावते. हे प्रसरण पावणारे पाणी पा बाष्पाच्या साहाय्याने चित्र आ मध्ये दाखवले आहे. तर अशा प्रकारे आपण इथे खालील या दोन चित्रांविषयी, चित्र अ आणि चित्र आ विषयी इथे आपण स्पष्टीकरण लिहिलेलं आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे सातवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ हवेमुळे प्रकाशाचे विकिरण कसे होते? उत्तर पहा, प्रकाश किरणांचे सर्व दिशांना विखुरणे म्हणजे प्रकाशाचे विकिरण होय. हवेमध्ये काही वायू तसेच धूळ, धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणांचे मिश्रण असते. जेव्हा सूर्याचे प्रकाश किरण हवेतील या सूक्ष्म कणांवर पडतात तेव्हा हा प्रकाश सर्व दिशांना विखुरतो. अशा रीतीने प्रकाशाचे विकिरण होते. पुढे आहे प्रश्न दुसरा की पाण्याचे विविध गुणधर्म स्पष्ट करा. पाण्याचे विविध गुणधर्म पुढील प्रमाणे. एक आहे प्रवाहिता. पाण्याला प्रवाहिता असल्यामुळे ते जलवाहतुकीसाठी उपयोगी ठरते. जनित्राच्या साहाय्याने वीज निर्मिती करताना उंचावरून पडणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचा वापर केला जातो. पुढे आहे उत्तम शीतक. तर तापलेल्या गाड्यांच्या रेडिएट्स रेडिएटर्सचे प्रमाण नियंत्रित करण्यासाठी पाणी वापरले जाते. वैश्विक द्रावक. पाण्यात अनेक पदार्थ विरघळतात म्हणून त्याला वैश्विक द्रावक असे म्हणतात. द्रावक म्हणून पाण्याचा अनेक ठिकाणी उपयोग होतो. उदाहरणार्थ कारखाने, प्रयोगशाळा, अन्नपदार्थ शिजवताना इत्यादी. तर पुढे आहे स्वच्छ. तर आपल्या जीवनातील रोजची नैमित्तिक कामे पाण्याच्या मदतीने होतात. आंघोळ करणे, कपडे धुणे, त्यानंतर इत्यादी कामे, या सर्वांसाठी पाण्याचा स्वच्छ म्हणून उपयोग केला जातो. पुढे आहे जैविक क्रियांसाठी. तर शरीराच्या अंतर्गत होणाऱ्या अनेक जैविक प्रक्रिया पाण्यामुळेच शक्य होतात. उदाहरणार्थ पचन किंवा उत्सर्जन इत्यादी. पुढचा प्रश्न आहे की समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त का असते? उत्तर, समुद्राच्या पाण्यात बरेच क्षार असतात. पावसाच्या पाण्यात तुलनेत समुद्राच्या पाण्यातील हे क्षार खूप जास्त असतात. त्यामुळे समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त असते. पुढचा प्रश्न आहे की चांगल्या मृदा रचनेचे महत्त्व काय आहे? उत्तर, मृदेच्या रचनेवर जमिनीची सुपीकता अवलंबून असते. चांगली मृदा रचना असेल तर मुळांना पुरेसा ऑक्सिजनचा पुरवठा होतो. अशा मृदेतून पाण्याचा निचरा चांगला होतो, त्यामुळे वनस्पतींच्या मुळांची योग्य वाढ होते. पुढचा प्रश्न आहे मृदेचे विविध उपयोग कोणते? तर मृदेचे विविध उपयोग पुढील प्रमाणे.
वनस्पती संवर्धन, वनस्पतीच्या वाढीस मदत करणे. दुसरं आहे जलसंधारण. मृदा पाणी धरून ठेवत असल्यामुळे आपल्याला बारा महिने पाणी मिळते. आकार्यता, मृदेला हवा तसा आकार देता येण्याच्या गुणधर्माला आकार्यता म्हणतात. या गुणधर्मामुळे मृदेपासून आपण विविध आकारांच्या मातीच्या वस्तू बनवू शकतो. उदाहरणार्थ माठ, रांजण, पणत्या, मूर्ती, विटा इत्यादी. पुढचा प्रश्न आहे की मृदा परीक्षणाची शेतकऱ्यांच्या दृष्टीने गरज व महत्त्व काय आहे? मृदा परीक्षणाची गरज, तर शेतकऱ्यांना भरघोस भरपूर पीक मिळावे म्हणून मृदेच्या परीक्षणानुसार पिकाची लागवड करता येते. मृदेची सुपीकता वाढवता येते. मृदा परीक्षणाचे महत्त्व, तर मृदा परीक्षण केल्याने जमिनीतील विविध घटकांचे प्रमाण लक्षात येते. मृदेचा रंग, पोत तसेच त्यातील सेंद्रिय सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण मृदा परीक्षणामध्ये तपासले जाते. मृदामधील कमतरता दूर करण्यासाठी व आवश्यक घटक वाढवण्यासाठी कोणते उपाय योजना योजावेत हे ठरवण्यासाठी मृदा परीक्षण केले जाते. पुढचा प्रश्न आहे की ध्वनीच्या प्रसारणामध्ये हवेचे महत्त्व काय? ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवेची माध्यम म्हणून आवश्यकता असते. कानावर पडणारे सर्व आवाज भोवतालच्या हवेमुळे ऐकू येतात. आपल्याला ऐकू येणारे सर्व आवाज भोवतालच्या हवेतून आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात. हवेचे माध्यम नसेल तर आपण आवाज ऐकू शकणार नाही, म्हणून ध्वनीचा प्रसार होण्यासाठी हवा महत्त्वाची आहे. पुढचा प्रश्न आहे, पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीझरमध्ये का ठेवू नये? तर उत्तर आहे की बर्फ होत असताना पाण्याच्या असंगत वर्तनाप्रमाणे तो प्रसरण पावतो. चार डिग्री सेल्सिअस तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होऊ लागते आणि आकारमान वाढू लागते. फ्रीझरमध्ये चार डिग्री सेल्सिअसच्या खाली तापमान असल्यामुळे पाणी प्रसरण पाहून बाटली फुटू शकते. तर अशा प्रकारे आपण आपल्या तिसऱ्या धड्याचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.